जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे विविध पत्र सध्या बघा अपडेट येत आहेत, तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात एक पत्र सध्या पब्लिश झालं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही प्रसिद्धी पत्रकामध्ये ह्या अगोदर हे जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात जे सध्या शिक्षकांचं समायोजन, पदोन्नती, बदल्या तसंच जे काही नवनियुक्त शिक्षकांची शिफारस झाली आहे, तर त्या अनुषंगाने जे टाईम टेबल आहे, शेड्यूल आहे, तर ते पब्लिश झालं होतं. पण सध्या तरी महत्त्वाचं हे 18 तारखेचं पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या टाईम टेबल जो आहे तो रिवाईज झालेला आहे. तर एकंदरीत ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता जो विषय देण्यात आला ह्या पत्रामध्ये, तर तो प्राथमिक शिक्षकांचे समायोजन, पदोन्नती, बदल्या व नियुक्त्यांचं संभाव्य ह्या ठिकाणी वेळापत्रक सध्या जाहीर हे झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघूया नेमकं वेळापत्रक सध्या काय देण्यात आलं आहे. तर त्यासाठी जे 6 जूनला महत्त्वाची मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती. तर त्या बैठकीमध्ये जिल्हा अंतर्गत बदली, आंतरजिल्हा बदली, त्यानंतर बघा पदस्थापना देणे, त्यानंतर पवित्र पोर्टलद्वारे हजर झालेल्या शिक्षकांना पदस्थापना देणे, असे जे काही शेड्यूल आहे तर ते शेड्यूल सध्या बघा सुधारित ह्या ठिकाणी सध्या जे काही जाहीर करण्यात आलं आहे. तर एकंदरीत स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नवनियुक्त शिक्षकांचं जे सध्या बघा पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे जिल्हा परिषद कोल्हापूरला, तर त्यांचं 27/6/2024ला सध्या बघा त्यांचं पदस्थापना सध्या त्यांना देण्यात येणार आहे. आणि त्याच्या अगोदर 19 तारखेपासून जे शिक्षक आधीचे त्या ठिकाणी रुजू झालेले शिक्षक आहे तर त्या संदर्भात जिल्हा अंतर्गत बदली असेल, त्यानंतर आंतरजिल्हा बदली असेल, तर असे जे काही 2 डेट देण्यात आले. 20/6/2026 पासून जिल्हांतर्गत बदलीपात्र शिक्षकांचे समुपदेशन होणार आहे आणि 25/6/2024ला आंतरजिल्हा बदलीने हजर झालेल्या शिक्षकांचं समुपदेशन आणि पदस्थापना होणार आहे. त्यानंतर 27 तारखेला 27 जूनला जे नवनियुक्त शिक्षकांची शिफारस झालेली आहे तर अशा शिफारस झालेल्या शिक्षकांचं सध्या त्या ठिकाणी समुपदेशन हे होणार आहे.
सध्या तरी जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात तर वेळापत्रक संदर्भात अशा पद्धतीने बघा 27 तारखेला त्यांना पदस्थापने नवनियुक्त जे शिक्षक शिफारस झाले आहे तर त्यांना मिळणार आहे. तसंच बघा उर्वरित शिक्षक भरती संदर्भात ज्या कन्व्हर्टेड यादी संदर्भात जी सध्याची परिस्थिती आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचं कालच्या दिवसाला म्हणजे 18 तारखेला news bulletin सध्या बघा आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जे प्रचलित तरतुदीनुसार माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल इत्यादी जे काय आरक्षणातील रिक्त पदे आहे तर ती रिक्त पदे सध्या कन्व्हर्ट होऊन सर्वसाधारण जे प्रवर्ग आहे सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण म्हणजे समांतर आरक्षणाशिवाय गुणवत्तेनुसार रूपांतरित करून सध्या ती भरण्यात येणार आहे आणि त्याच्यावर सध्या बघा कार्यवाही सध्या सुरू आहे असं या ठिकाणी म्हणण्यात आलं आहे. तसंच बघा माजी सैनिक संदर्भात जे काही जागा संदर्भात ज्या आहे तर त्या सैनिक कल्याण बोर्डकडे सध्या कालच्या दिवसाला या ठिकाणी आयुक्त स्तरावरील जे उपसंचालक महोदय आहे, उपसंचालक सर आहे, तर ते ना हरकत प्रमाणपत्राबाबत बघा स्वतः पाठपुरावा सध्या करत आहे आणि ते स्वतः त्या ठिकाणी माननीय जे संचालक आहे सैनिक कल्याण बोर्ड तर ह्यांच्याशी त्यांनी स्वतः पाठपुरावा तिथं जाऊन करत आहे आणि संबंधित जी काही NOC असेल संबंधित ना हरकत प्रमाणपत्र तर ते त्या ठिकाणी बघा मिळण्यासंदर्भात आयुक्त शिक्षण जे आहे तर ते देखील त्यांच्याशी बघा संपर्क साधला होता. आणि यदाकदाचित जवळपास या ठिकाणी 2 ते 3 जे काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदचं सध्या माजी सैनिक संदर्भात जी काही माहिती होती तर ती माहिती सध्या त्या ठिकाणी पोचली नाही. तर त्यांना जे काही आहे उर्वरित ज्या जिल्हा परिषदांना जवळपास 21/6/2024 पर्यंत अंतिम मुदत सध्या जिल्ह्यांना दिलेली आहे की जी माहिती सध्या प्राप्त करून घेण्यासंदर्भात. आणि ह्या ठिकाणी ही एकंदरीत माहिती प्राप्त झाल्यावर संबंधित जे काही ना हरकत प्रमाणपत्र आहे NOC तर ते त्या ठिकाणी बघा मिळाल्यानंतर पुढील जी काही कन्व्हर्टेड यादी त्या ठिकाणी बघा जाहीरही होऊ शकते. तर ह्याच धर्तीवर सध्या जी यादी जाहीर करण्यासंदर्भात सध्या ज्या काही तांत्रिक अडचणी असेल तर त्या तांत्रिक अडचणी देखील ह्या ठिकाणी बघा टेस्टिंग सध्या केल्या जात आहे. कारण कायदेशीर तरतुदीनुसार जी काही पूर्तता करणे अनिवार्य असते त्या अनुषंगाने शासनाने देखील बघा त्यांच्या स्तरावर जे अन्य विभागाशी समन्वय करून या संदर्भात आदेश जे आहे तो 7 आणि 14 जून रोजी सध्या निर्गमित केले आहे. आणि त्या आदेश निर्गमित झाल्यानंतर क्षेत्रीय स्तरावर सध्या बघा कार्यवाही व आदेशातील निर्देशानुसार सध्या तातडीने त्या ठिकाणी बघा सुरू करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात दैनंदिन पाठपुरावा सध्या करण्यात येत आहे, म्हणजे प्रत्येक दिवसाला सध्या पाठपुरावा करण्यात येत आहे. तसंच जे शासनाचं पत्र होतं 14/6/2024 नुसार भूकंपग्रस्त संदर्भात जे उमेदवाराबाबत पोर्टलवर अंतर्गत जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही देखील सध्या पूर्ण झालेली आहे. तर एकंदरीत जर बघता या ठिकाणी लास्ट जो काही स्टेटमेंट देण्यात आला आहे तर ते लास्ट स्टेटमेंट बघा नेमकं ह्या ठिकाणी संबंधित विभागाचा अभिप्राय प्राप्त होतात यादी जाहीर करण्याची कार्यवाही या ठिकाणी बघा तजवीज ठेवलेली आहे. म्हणजे जी काही यादी जाहीर आहे तर ती अभिप्राय ह्या ठिकाणी संबंधित विभागाचं NOC आहे ह्या ठिकाणी बघा माजी सैनिक संदर्भात आणि उर्वरित ज्या काही गोष्टी असेल तर त्या संदर्भात NOC प्राप्त होताच जवळपास 21 तारखेपर्यंत संबंधित जिल्ह्यांना सध्या बघा पत्र त्या ठिकाणी इश्यू करण्यात आलेलं आहे. ज्या माजी सैनिक संदर्भात ज्याही त्या ठिकाणी वेकन्सी किंवा जे संपूर्ण जे काही कार्यवाही असेल माजी सैनिक समांतर आरक्षणा संदर्भात ती एकंदरीत 21/6/2026 पर्यंत प्राप्त होईल आणि ह्या प्राप्त झाल्यानंतर NOC या ठिकाणी बघा प्राप्त होईल संबंधित आयुक्त स्तरावर. आणि पुढील जी काही कन्व्हर्टेड यादी आहे ती 21 तारखेच्या आसपास म्हणजे 21 तारखेनंतर जर ह्या ठिकाणी NOC जर प्राप्त झाली तर लगेच टेस्टिंग होऊन पवित्र प्रणालीवर ज्या यादींची टेस्टिंग होऊन लगेच त्या ठिकाणी बघा पब्लिशही होऊ शकते. तर एकंदरीत 21 तारखेपर्यंत म्हणजे या ठिकाणी संपूर्ण जी काही NOC असेल तर ती संबंधित विभागाने आयुक्त स्तरावर सध्या बघा प्राप्त होऊ शकते. आणि जर यादी जाहीर करण्याचा संदर्भ जर आपण बघितला तर जवळपास शनिवार किंवा रविवार हे जे 2 दिवस आहे तर त्या दरम्यान सध्या जी यादी असेल तर ती पब्लिश एकंदरीत होऊ शकते. पण संबंधित जे काही आहे ते ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी बघा मॅटर करत आहे. तर जे काही माहिती असेल 21 तारखेपर्यंत सध्या 2 ते 3 जिल्ह्यासंदर्भात जवळपास माहिती सध्या त्या ठिकाणी मिळाली नसल्यामुळे ना हरकत प्रमाणपत्र सध्या त्या ठिकाणी मिळालं नाही. तर हे आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये सध्या बघा मिळून जाईल. तर उर्वरित जे काही शिक्षक भरतीचा याद्या असेल तर त्या कन्व्हर्टेड यादी सध्या आता चालू महिन्यामध्ये सध्या बघा ती पब्लिशही होणार आहे. तसंच बघा जे काही विथ इंटरव्ह्यू संदर्भात ज्या याद्या आहे तर त्या याद्या आपल्याला जुलै महिन्यामध्ये म्हणजे जो काही पुढचा महिना आहे तर जुलै महिन्यामध्ये सध्या पाहायला मिळणार आहे. आणि त्याच धर्तीवर सध्या 2017 संदर्भात ज्या काही भरती प्रक्रिया सध्या थांबलेली होती तर त्या संदर्भात देखील जी यादी असेल तर ती देखील आपल्याला जुलै महिन्यामध्ये सध्या पाहायला मिळतील. तर सध्या तरी अशा महत्त्वाच्या सध्या अपडेट होत्या. तर आशा करूया जे काही यादी असेल ती रविवारपर्यंत आपल्याला पाहायला मिळो कन्व्हर्टेड संदर्भात जी यादी. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट सध्या ह्या ठिकाणी बघा तुम्हाला वेळोवेळी सध्या मिळत राहील. तर सध्या तरी जिल्हा परिषद कोल्हापूर आणि ही एक महत्त्वाची संबंधित जी काही अपडेट होती उर्वरित शिक्षक भरती संदर्भात तर ती सध्या ही आहे. तर जिल्हा परिषद कोल्हापूरचं 27 तारीख लक्षात असू द्या, जेणेकरून जे वेळापत्रक आहे ते सध्या बघा रिवाईज झालेलं आहे लेटेस्ट. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.